नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Yuva agriculture YouTube चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत मोबाईलद्वारे आपलं आधार कार्ड डाउनलोड कसे करता येईल. आधार कार्ड डाउनलोड करण्यासाठी आवश्यक गोष्टी: आपला मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला uidai.gov.in हे सर्च करून गुगलवरती सर्च करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची भाषा सिलेक्ट करून घ्यायची आहे. तुम्हाला हिंदी पाहिजे असेल तर हिंदी करू शकता, इंग्लिश पाहिजे असेल तर इंग्लिश करू शकता. त्यानंतर तुम्हाला इंग्लिश अति सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला खाली स्क्रोल करत यायचं आहे. डाउनलोड आधार या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे सर्व जे प्रोसेस आपण करत आहे मित्रांनो, हे सर्व मोबाईलद्वारे करत आहे. त्यानंतर तुम्हाला ते आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा हा व्यवस्थितपणे फिल करायचा, का की चुकू नये. त्यानंतर सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला एक अति ऑप्शन दिसणार, do you want a masked Aadhaar card. याचा अर्थ असा आहे न दिसणारा नंबर. तर मास्केड आधार कार्डचा नंबर आहे न दिसणारा नंबर. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. आता तुमचं हे डाउनलोड झालेलं आहे. PDFमध्ये तुमचा हा डाउनलोड झालेला आहे. तर PDF open करून घ्यायची. इंटर पासपोर्ट, मित्रांनो ते तुम्हाला पासपोर्ट टाकायचा आहे. पासपोर्ट समजा तुमचं नाव ऋषिकेश आहे, ऋषिकेशमधले तुम्हाला 4 अंक टाकायचे आहे ते कॅपिटलमध्ये. त्यानंतर तुमची जन्मतारीख टाकायची आहे, जे 2000 असेल, 1990 असेल, लास्टचे जे आपली जन्मतारीखचे जे 4 अंक आहेत ते तुम्हाला ते टाकायचे आहे. पासपोर्ट टाकल्यानंतर तुमच्यासमोर तुमचा आधार कार्ड येईल. हे तुम्ही तुमच्या प्रिंटरमधून कलर प्रिंट झेरॉक्स काढू शकता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा.